पवित्र शास्त्र उघडूया आणि वाचूया. देवाला धन्यवाद करू. देवाला म्हणू की देवा तू चांगला आहेस, आम्ही तुला धन्यवाद करतो. आता लक्ष द्यायचं, मी थोडक्यामध्ये संपवेल, तुमचा जास्त समय घेणार नाही आणि तुम्हाला कळेल इतक्या सोप्या भाषेमध्येच संपवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता गुरुवारी नाताळ झाला, तुम्ही नाताळाला पाहिलं आणि फोटो पण आहे, त्याचे व्हिडिओ पण आहे, तुम्ही पाहू शकले असाल की पुष्कळ लोकांनी डान्स केला आणि कदाचित देवासाठी केला असेल किंवा कदाचित एन्जॉय म्हणून केला असेल, परंतु पवित्र शास्त्र त्याच्याबद्दल काय सांगत नाही. आणि आज डान्स करणारे नाही आहेत का? ते आजही असले पाहिजे. बोलो हालेलुया. जेव्हा तुम्ही देवासाठी नाचता तर तुम्ही आज पण असले पाहिजे, तुमच्यात बदल नाही झाला पाहिजे. ज्या ताटात तुम्ही जेवता तर रोज आपण जेवतो, त्यात काही बदल होत नाही. ते किंवा दुधाचं पातेलं आहे, त्यात आपण रोज दूध घेतो, त्यात काही बदल होत नाही. तसं देवाला दिलेलं जीवन हे रोज सारखंच असलं पाहिजे. ते व्हिडिओ आहेत, मी तुम्हाला दाखवेल कधीतरी, पाठवला तो आहे, ठेवलं करून. तुम्ही नाचला त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही, परंतु असं म्हणलंय की मोशे इस्रायल लोकांचा सांभाळ करत असताना देवाच्या पवित्र सानिध्यात निघून गेला. बोलो हालेलुया. आणि तो तेजस्वी झाला, त्याचं मुख प्रकाशित झालं आणि लोकांनी पाहिलं की मोशे येतच नाही. चाळीस दिवस आणि चाळीस रात्र झाली, मोशे आला नाही. लोक म्हणले मोशे मेला, आता आमच्या पुढे चालणारे देव कर. सोनं आणलं, देव तयार केला आणि त्या देवापुढे लोक काय झाले, नाचू लागले. लोकांना डोळ्याने दिसणारा देव, त्यांना म्हणणार ना स्तुती करून आपण नाचू, म्हणजे स्वतःने गायचंय, स्वतः नाचायचंय, ते देवाला आवडतं, टेप लावून नाही. समजलंय का? त्या गाण्यानंच असं म्हणलंय की लोकांचा ताबा घेतला आणि सैतानानं देवाचं गौरव घेतलं. हे क्रिसमस ट्रीनं देवाचं गौरव घेतलं, सांता क्लॉजनं देवाचं गौरव घेतलं. येशू ख्रिस्त कुठे समजलाय? जर समजला असता तर आजही चर्च भरला असतं. बोलो हालेलुया. ते कशाला आले होते लोक? कशाला आले होते? की नाताळ आहे म्हणून. आणि नाताळ हा रोज आहे. रोज जर तारण होत आहे, रोज हे बायबल वाचून कोणीतरी ख्रिस्ताकडे येत आहे, तर रोज स्वर्गामध्ये आनंद आहे. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणालो की आमचं जीवन हिरव्यागार झाडाप्रमाणे, फळं देणाऱ्या झाडाप्रमाणे सदोदित सारखं असलं पाहिजे. हा, अडचण आहे, आजारी आहोत, काहीतरी समस्या आहे, खरंच नाही येऊ शकत, तर वेगळी गोष्ट आहे. पण फक्त कार्यक्रमाला चर्चला जायची गर्दी करायची, घाई करायची, बिर्याणी आहे लगेच घाई आहे, कार्यक्रम आहे लगेच घाई आहे, नाताळ आहे चला आम्ही कपडे घातले ते दाखवायला जाऊ, घाई फक्त त्या कार्यक्रमापुरती आहे. तर आम्ही ख्रिश्चन आहोत का? नाही, आम्ही लेबल लावलेले ख्रिस्ती आहोत. आणि मग ते जीवन जणू काय हेरोद राजा सारखं आहे.
असं म्हणलंय पवित्र शास्त्रामध्ये की येशूच्या जन्माच्या समयी त्या ठिकाणी हेरोदाचं राज्य होतं. आपण वाचलं, हेरोदाच्या कारकिर्दीमध्ये येशूचा जन्म झाला. हा हेरोद राजा कसा आहे? कसा आहे म्हटलं? क्रूर, दुष्ट, वाईट, कपटी. आणि या हेरोदाच्या काळामध्ये आम्हाला पाहायला मिळतो येशू ख्रिस्ताचा जन्म झाला आहे. आणि हेरोदाचं जे सिंहासन आहे ना, त्या सिंहासनाकडे कोणी जरी पाहिलं, लोक चांगले वागले, लोकांनी कट केला, काही विचार केला, त्याच्या मनात संशय आला ना, तो लगेच त्यांना मारून टाकत होता. हेरोदानं असं म्हटलंय की आपल्या मेहुण्याला मारून टाकलं. त्याला असं वाटलं मेहुणा बायकोला सांगल आणि मग ते माझं राज्य घेतील, मेहुण्याला मारून टाकलं. पुढे त्याला असं वाटलं माझी सासूबाई आणि माझी बायको काहीतरी कट करत आहेत आणि मग ते माझं सिंहासन हिसकावून घेतील, बंड पुकारतील, सासूला मारून टाकलं. मग असं म्हणलंय त्या हेरोदानं आणखी पुढं एवढ्या स्वर्त थांबलं नाही, स्वतःच्या बायकोला पण काय केलं, मारून टाकलं. कारण तो कसा आहे, दुष्ट आहे. त्याच्या पुत्रांना त्यानं मारून टाकलं. आणि हा हेरोद त्याला समजलं की आज दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे. ते मागी लोक आले, राजवाड्यात गेले आणि त्याला विचारलं की यहुद्यांचा राजा जन्मास आला तो कोठे आहे, कारण आम्ही तारा पाहून त्याला नमन करायला आलो. हेरोदाला स्वार्थ समजले की नाही? बोला हालेलुया. पवित्र शास्त्र आमच्याकडे आहे की नाही? आम्हाला स्वार्थ समजली की नाही? आमचं तारण झालं का नाही? सगळं माहीत असताना जर आम्ही देवापासून दूर जातो तर असं म्हटलंय की आमचं हृदय कोणासारखं आहे? हेरोदासारखंच आहे, हेरोद राजासारखंच आहे. तर हेरोदानं कपटानं त्याचं राज्य चालवलं, दुष्टपणानं त्याचं राज्य चालवलं. हा हेरोद कोण आहे? कोण आहे? कोण सांगेल हा हेरोद कोण आहे? हेरोद सुद्धा हा अब्रामाचा वंशज आहे. आता तुम्ही म्हणता हेरोद कुठून अब्रामाकडे आला? त्याला कारण असं आहे, अब्रामाला इसाक झाला, इसाकाला याकोब झाला, एसाव झाला, एसावापासून एक राष्ट्र तयार झालं, आदमी राष्ट्र. आणि आदमी राष्ट्रामध्ये हेरोदाचा जन्म झाला, तो क्रूर राजा आहे. आणि अब्रामाला इसाक झाला, इसाकाच्या वंशात दावीद राजा आला आणि दावीद राजाच्या वंशामध्ये प्रभू येशू ख्रिस्त आला. दोन वेगवेगळे पुत्र, एकाच बापाचे दोन लेकरं, आजोबा एकच आहे, पुढे मुलगा आहे, त्या मुलाला आणखी दोन मुलं झाली. पण एका मुलापासून आशीर्वाद आहेत, एका मुलापासून शाप आहेत, एका मुलापासून दुष्टता आहे, एका मुलापासून व्यभिचार आहे, एका मुलापासून पाप आहे. आणि या हेरोदाला समजलं, पण तरी सुद्धा त्यानं परमेश्वराकडं आपलं लक्ष लावलं नाही. त्यानं परमेश्वराकडं, हा याकोब, त्याला पुढे इस्रायल म्हटलंय, एक मोठं राष्ट्र केलं, तो फसवणारा लबाड, पण तरी सुद्धा देवानं त्याला जवळ घेतलं, कारण तो देवाच्या जवळ आला आणि देवाला म्हणाला, देवा मला क्षमा कर, मी पापी आहे.
एसाव नाही आला, तो क्रूरतेने देवापासून तसा दूर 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 आणि दूर भटकत राहिला. तसंच आम्ही फक्त येतो, मनात तर कडू पण काय सोडत नाही, देवाकडे यायचा प्रयत्न करतो. सणावाराला लोक येतात आणि नंतर निघून जातात. चर्चा जवळून जाणार पण प्रार्थना येणार नाही, शास्त्र वाचणार नाही. ते म्हणतात वाचायला लावलं तर मला जाणून बुजून सांगितलं. जाणून बुजून सांगितलंय का? ते आम्ही शिकलं पाहिजे. बोलो हालेलुया. तो ख्रिस्त आम्हाला समजला पाहिजे आणि तो ख्रिस्त समजण्यासाठी आम्हाला हेरोदासारखं अंतःकरण सोडून दिलं पाहिजे, नम्र झालं पाहिजे. मेंढपाळ अडाणी होते. मी तुम्हाला दहा लोक सांगितलं ख्रिसमसच्या दिवशी की दहा लोकांना येशूच्या जन्माच्या अगोदर सुवार्ता समजली, पण आठच जण गेले. जन्म झाल्यावर किती लोक गेले? आठ गेले, दोन नाही गेले. आता ते दोन कोण आहेत असं म्हणजे कदाचित त्या दोन मध्ये आम्ही सुद्धा आहोत. जर समजून सुद्धा आम्ही देवाचं वचन ऐकत नाही. आणि मग आम्हाला पाहायला मिळतं की ह्या हेरोदाचा जन्म सुद्धा कुठून आहे? अब्राहमापासून आहे. जसं आम्ही पण म्हणतो की विश्वासानं आम्ही अब्राहमाचे पुत्र आहोत. हेरोद सुद्धा अब्राहमाचा आहे, पण तो देवाकडे गेला नाही. पवित्र शास्त्र सांगता हा हेरोद कपटी, हेरोद हा अत्यंत क्रूर. त्या हेरोदाच्या बापाला असं म्हटलंय की तो ह्या एसावाच्या वंशातला, यांनी पीटर असं त्या हेरोदाच्या बापाचं नाव आहे, आणि तो अत्यंत क्रूर. येशू ख्रिस्त जो आहे तो दयाळू, कृपाळू, कनवाळू, जगाचा तारणारा, आमच्या करिता आला. तो दाविदाच्या वंशातून आला, पण हेरोदानं कोणत्या वंशाला जन्म दिला? पापाच्या वंशाला जन्म दिला. पवित्र शास्त्र सांगतं आम्हाला जेव्हा परमेश्वराच्या जवळ जायचं आहे तेव्हा आम्हाला पश्चातापी हृदयानं गेलं पाहिजे. आणि ह्या याकोबानं ज्याला इस्रायल म्हटलंय त्या इस्रायलानं परमेश्वराला काय केली? क्षमा मागितली. पश्चातापी हृदयानं तो देवाच्या जवळ गेला. जेव्हा आम्ही पश्चातापी हृदयानं देवाच्या जवळ जातो तेव्हा मला ख्रिसमस समजतो. एक मोठं इस्रायल राष्ट्र या याकोबापासून तयार झालंय. असं म्हणजे अब्राहमाला कोण झाला? लक्ष द्या, समजतंय सर्वांना? अब्राहमाला कोण झाला? इसाक झाला. इसाकाला कोण झाला? याकोब आणि एसाव झाले. याकोबापासून दावीद राजा आहे, दावीद राजापासून येशू ख्रिस्त आहे, तो जगाचा तारणार आहे. इकडे एसाव आहे, एसावापासून आदोमी लोक आहेत, आदोमी लोकांपासून राजा हेरोद आहे आणि हेरोदापासून शापित जीवन आहे. हा हेरोद कसा मेला माहिती आहे का? मी रात्री एका पुस्तकात वाचत होतो हेरोदाबद्दल, मोबाईलला पण सर्च करून पाहत होतो. हेरोदला अत्यंत क्रूर, अत्यंत वाईट मरण आलं. असं म्हटलं किडे पडून मरण पावला. कसा मेला? किडे पडून. का? कारण देव समजला पण देवाला नमन करायला नाही गेला. तारणारा जन्मास आलाय काल, पण पाया नाही पडला. म्हणतो जा जा तुम्ही जा, मग मागून मी येतो. कशाला जाणार होता? येशूला मारण्यासाठी. मनामध्ये जर कपट आहे ना, जरी कोणाला समजत नाही पण देव पाहतो. म्हणून काय म्हटलंय, देव अंतःकरण पाहतो, देवाचे डोळे सगळं काय पाहतात. आणि या हेरोदाला असं म्हटलंय, अगदी क्रूर वरून आलो, किडे पडले, दुर्गंधी सुटली, त्याला भाकर देणार नोकर दारातून भाकर फेकून देत होता, जवळ जात नव्हता. राजा असून अशी हालत झाली का? कशामुळं? क्रूरता, मनाचा वाईटपणा, कडूपणा. म्हणून मन स्वच्छ ठेवलं पाहिजे. ते मन जेव्हा कडू असतं ना, आपाप आजार, त्रास, पीडा, समस्या निर्माण होतात. म्हणून काय म्हणणार परमेश्वरानं, जे अंतःकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील. देवाला पाहायचं आहे तर पहिल्यांदा काय झालं पाहिजे? मन साफ झालं पाहिजे. आपण म्हणतो हा चांगला नाही, तो चांगला नाही, लोक चांगले नाही, मंडळी चांगली नाही, पाळक चांगला नाही, नसू दे, मी चांगलं झालं पाहिजे. जेव्हा मी चांगला होतो तेव्हा सगळं काय कसं होत आहे? चांगलं होत आहे. कारण येशू पवित्र शास्त्र सांगतं, पापांची क्षमा करण्यासाठी या जगात आला. सर्वांनी पाप केलं आणि ते देवाच्या गौरवाला उणे पडले. कोणी धार्मिक आहे, कोणी नीतिमान आहे, कोणी पवित्र आहे असं नाही, सर्वांनी पाप केलं. त्या संपूर्ण मनुष्याच्या पापासाठी हा ख्रिस्त जन्माला आला आणि तोच ख्रिसमस आपण साजरा केला. आणि तेच हे पवित्र शास्त्र शिकवत आहे आणि हेच पवित्र शास्त्र हे मिशन तयार करत आहे, छापत आहे. आणि म्हणून आमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की त्याकरिता प्रार्थना करणं, त्याकरिता दान पाठवणं, त्याकरिता आपल्या प्रार्थनेत आठवण ठेवणं. देवाला काही अवघड नाही, त्याला सर्व काही शक्य आहे. आणि म्हणून प्रत्येक माणसानं पाप केलं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. हा याकोब आपलं जीवन देवासमोर घेऊन येतो. हा याकोब परमेश्वराला सांगतो, देवा मी फसवणार आहे, मी चुकलेला आहे, मी पापी आहे, पश्चाताप करतो आणि देव त्याचा स्वीकार करतो आणि पुढे त्याच्या वंशात देवाचा जन्म होतो. देव पापांची क्षमा करतो. आणि म्हणून तुम्ही आणि मी जरी वाईट आहोत, जरी पापी आहोत, असं वाटतं की मी माझ्या जीवनातून इतरांना पुष्कळ त्रास दिलेला आहे, मी माझ्या आईवडिलांना त्रास दिलेला आहे, मी शाळेत मास्तरांना त्रास देत आहे, मी घरी त्रास देत आहे, पण पवित्र शास्त्र सांगतं जर आम्ही जातो आणि पश्चाताप करतो तर स्वर्गाचं राज्य आमच्याकरिता आहे. प्रभू असं म्हणतो की मी तुमच्याकरिता मोठे आशीर्वाद ठेवलेले आहेत. पण तसंच कुटील आहोत, राग मनात आहे, रागानं भरलेलं जीवन आहे, लोकांना फक्त दाखवणारं ख्रिस्त जीवन जगत आहे आणि आध्यात्मिक जीवनात कसं आहे? शून्य आहे. शास्त्र सांगतं मग हेरोदाप्रमाणे होतं. तो मस्त राजा होता, राजगादी आहे, मुकुट आहे, सगळं सैन्य आहे, पण आशीर्वाद नाही.
मरण हे कोणाला चुकणार नाही, लक्षात ठेवा, ते प्रत्येकाला येणार आहे. आणि जर वाईट जीवन जगत आहोत तर पवित्र शास्त्र सांगतं अत्यंत वाईट मरण येतं. लक्षात ठेवा, कसं येतं मरण? अत्यंत वाईट मरण येतं. आम्हाला स्वर्गात जायचं आहे, प्रभूच्या मार्गावर जायचं आहे, परमेश्वराकडे जर जायचं आहे तर पवित्र शास्त्र सांगतं आम्हाला बदललं पाहिजे, आमचं जीवन बदललं पाहिजे, आम्ही परमेश्वरासाठी जीवन जगायचा प्रयत्न केला पाहिजे. एसाव बदलला नाही, तो तसा देवापासून दूर राहिला. एसाव परमेश्वराकडे आला नाही, पश्चाताप केला नाही, पापाचा स्वीकार केला नाही, अधिक व्यभिचारी जीवन जगत राहिला, अधिक पापी जीवन जगत राहिला आणि पापाचा परिणाम मरण आहे. आणि मग त्यानं कोणाला जन्म दिला? हेरोदाला जन्म दिला. याकोबाना इस्रायल म्हटले, त्याला आशीर्वाद मिळाला, त्यानं दाविदाला जन्म दिला, दाविदाच्या कुळात प्रभू येशू ख्रिस्त आला. पवित्र शास्त्र सांगतो त्या परमेश्वरानं आम्हाला आशीर्वाद द्यावा असं जर आम्हाला वाटतं तर आम्हाला देवामध्ये राहिलं पाहिजे. पहिलं मंदिर बांधलं, कोणी बांधलं? मी काल सांगितलं, कोणी? शलमोन राजानं. ते पाडून टाकलं. मग दुसरं मंदिर परत बांधलं जरुबाबेलाने आणि लोकांनी, तेही मंदिर पाडलं. येशूच्या जन्माच्या अगोदर चाळीस वर्ष पुन्हा हेरोदानं मंदिर बांधलं. एखादा मनुष्य चर्चला येतो, दान देतो, गाणे गातो, पण मनानं तसाच हेरोदासारखा आहे, तर तो धार्मिक आहे असा आहे का? हेरोदानं मंदिर बांधले, तो यहुदी आहे म्हणून, तो अब्रामाचा वंशज आहे म्हणून, पण देवाचा स्वीकार नाही करत. त्याला समजलं, आम्हाला सुवार्ता समजली का नाही? आम्हाला ख्रिस्त समजला का नाही? आता ख्रिस्त समजला, मग आता आम्हाला चर्चला गेलं पाहिजे, सुवार्ता सांगितली पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे. ख्रिस्त समजला, त्या मेंढपाळांना समजलं, त्यांनी काय केलं? हा हा लय छान, जाऊ द्या आता झाला जन्म, असं म्हणते का ते? ते मेंढर तिथं सोडून दिले. आपण ऐकलं की नाही? मेंढर काय केले? सोडून दिले आणि धावत निघाले जेथे येशूचा जन्म झाला आहे तेथे. पवित्र शास्त्र सांगतं आम्हाला ख्रिस्त समजला ना, पापाला तेथे सोडून द्यायचं असतं आणि पुढे प्रभूमध्ये वाढत आणि वाढत राहायचं असतं. हेरोद स्वतःला धार्मिक समजत होता म्हणून त्याने मंदिर बांधलं, पण तरी सुद्धा अत्यंत वाईट मरण त्याला आलं. कारण शास्त्र सांगतं की देव अंतःकरण तोलून पाहतो आणि त्याचं अंतःकरण देवाबद्दल कसं होतं? कडू होतं, कपटी होतं. तो काय मनात विचार करतोय? येशूला मी काय करीन? मारून टाकेल. आणि दोन वर्षाच्या आतील बालकांचं त्याने कत्तल सुद्धा केलं, पण येशू त्याला नाही भेटला. त्याला कारण आम्हाला पाहायला मिळतं की देवदूतांना अगोदर येऊन सांगितलं आणि येशूच्या आईवडील त्याला काय केले? घेऊन गेले. अब्रामाची संतान असून सुद्धा येशूचा स्वीकार केला नाही. कोणी नाही केला? हेरोदानं. आम्हाला येशूचा स्वीकार करायचा की नाही हे आम्ही ठरवायचे. जर मी येशूचा स्वीकार केला आहे तर मला पापापासून काय करायचं आहे? दूर राहायचं.
यहुद्यांचा राजा जन्मास आला आहे. त्याला सांगितलं गेलं. कोणी सांगितलं? ज्ञानी लोकांनी. मग त्यांनी शास्त्री, परुशी, पंडित सगळ्या लोकांना तारा केव्हा कोठे कसा चमकला त्याचा विचारपूस केली आणि खरंच राजा जन्माला आला त्याची चौकशी केली. आणि तो म्हणतो जा जा तुम्ही जा आणि मला कळवा, पण नाही गेला. शास्त्र तेच सांगतं. लोक म्हणतात की आम्ही धार्मिक आहोत, आम्ही ख्रिश्चन आहोत, आम्हाला नका शिकवा, आम्हाला आमचं माहिती, पण नाही देवाला जात, नाही स्वीकार करत. आणि मग शेवटी त्रासाला, पिढीला सामोरं जावं लागतं. आणि मग म्हणतात की आमच्यासाठी प्रार्थना करा, तेव्हा देव प्रार्थना ऐकत नाही. लक्षात घ्या, बिछाण्यावर पडतो, शेवटचा क्षण मोजत असतो, पण देव प्रार्थना ऐकत नाही. कारण आमचं अंतःकरण, शास्त्र सांगतं आम्हाला अंतःकरण शुद्ध केलं पाहिजे. येशू तारणार आहे, जगाचा उद्धारक आहे, हे समजलं, हे कळालं, पण तरी सुद्धा येशूचा स्वीकार नाही केला, तरी सुद्धा येशूला भेटायला नाही केला, येशूचा तिरस्कार केला. आज अनेक लोक आहेत त्यांना गाण्यांचा तिरस्कार, भजनांचा तिरस्कार, प्रार्थनेचा तिरस्कार, या माणसाचा तिरस्कार, त्या माणसाचा तिरस्कार, वाजवण्याचा तिरस्कार. आणि शास्त्र सांगतो ते म्हणतात आम्ही कसे आहोत? ख्रिश्चन आहोत. शास्त्र सांगतं जेव्हा तुम्हाला तिरस्कार आहे, देव तुम्हाला कधीच जवळ घेणार नाही. म्हणून तो पुन्हा म्हणतो की जे अंतःकरणाच्या शुद्धते देवाला पाहती, देवाला पाहण्याकरिता अंतःकरण आम्हाला शुद्ध केलं पाहिजे. मेंढपाळांना समजलं, मी तुम्हाला आताच सांगितलं, त्यांनी मेंढरं सोडले, आपली धनसंपत्ती सोडली आणि येशूला भेटायला निघून गेले. येशू भेटला आणि त्यांनी आनंद केला. तो आनंद सर्वदा असला पाहिजे जीवनामध्ये. येशू मला भेटलाय, मला रोज आनंद आहे प्रभूमध्ये. फक्त सणासाठी, ईस्टरसाठी पुष्कळ गर्दी आहे, ख्रिसमससाठी पुष्कळ गर्दी आहे, कार्यक्रमासाठी पुष्कळ गर्दी आहे. शास्त्र सांगतं त्या गर्दीला पाहून देव कधीच खुश होत नाही. बोला हालेलुया. तो काय म्हणाला, जेथे दोघं किंवा बस तरी मी आहे, गर्दीच्या ठिकाण नाही. गर्दी पाहायला कोण जाते? जत्रा पाहायला सगळे लोक जातात. ख्रिसमस आहे ना, मग चला बांद्र्याला जाऊया, माउंट मेरी मेणबत्ती अर्पूया, गाडी पाहिजे मग गाडी अर्पूया. शास्त्र सांगतं देव त्यांना संतुष्ट होत नाही. हा, ती खात्रीनं पवित्र स्त्री आहे, खात्रीनं ती देवाची आई आहे, पण स्वर्गात नेणारी नाही, देव नाही. तो देव आमच्यासाठी या भूतलावर मनुष्य म्हणून आला, ही सुवार्ता आम्हाला समजली. मेंढपाळांना अडाणी लोक समजत होते. शास्त्र सांगतं साध्या लोकांनाच देव भेटला, ज्ञानी हुशार लोकांना देव भेटला नाही. तो गरिबांचा देव आहे. आणि सुवार्ता सगळ्या स्तरातील लोकांना पवित्र शास्त्र सांगतं समजली. गरीबाला समजली, राजाला समजली, ज्ञानी लोकांना समजली, इस्रायलातील सर्व लोकांना समजली, यहुदातील सर्व लोकांना समजली, यरुशलेमातील सर्व लोकांना समजली, सर्वांना समजली. पवित्र शास्त्र सांगतो तोच प्रभू आमचा आज सर्वांना समजला. पण किती लोकांनी ग्रहण केलं, किती लोकांना ते येशूकडे जाण्याची इच्छा आहे, हे फार महत्वाचं आहे. मी कोठे आहे हे समजलं पाहिजे की मी हेरोद राजासारखा कठीण होऊन माझ्याच घरात बसलोय. लोक कॅरलला घरी येतात, ते गातात, पण त्याचा नाचूया गाऊया आनंद करूया, येशूचा जन्म झालाय, ते घरातून दार उघडून सुद्धा बघणार नाही, असेच फुगून बसणार आणि मग नंतर चर्चमध्ये नाचणार. कोणाला दाखवता तुम्ही? शास्त्र सांगतं देव आनंदी होत नाही. देव आनंदी करण्यासाठी तुम्हाला त्यात उतरावं लागतं, तुम्हाला त्या कॅरलमध्ये उतरावं लागतं, तुम्हाला गावं लागतं. जगात पवित्र शास्त्र सांगतं निर्माण करता आमचा परमेश्वर आहे, तो आमच्यावर प्रेम करतो. त्याने मेंढपाळांवर प्रेम केलं, त्या येशूने हेरोदावर सुद्धा प्रेम केलं की कदाचित हेरोद बदलेल आणि म्हणून त्याला स्वार्थ सांगितली, पण तो बदलला का? नाही. ज्यानं ठरवलंय झोपायचं, सोंग घ्यायचं, त्याला नगाडा वाजवा ढोल वाजवा तो उठत नाही. पण जो खरंच झोपला तुला उठतो, अरे कोण आले, हा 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 चला मी उठतो. ढोंग करणाऱ्याला देव कधीच मिळत नाही. पवित्र शास्त्र सांगतं की जर घरात वाद आहे, भांडण आहे, समस्या आहे, प्रॉब्लेम आहे, कोणी कोणाचं ऐकत नाही, तर जणू काय आमचं घर काय झालंय, नरक झालेलं आहे. त्या घरामध्ये आनंद शांती असली पाहिजे. हेरोदाचा राजवाडा होता पण नरकासारखा आहे, कारण हेरोद काय करतोय, कोणालाही त्याला संशय आला का मारून टाकतोय. आमचं घर हे आशीर्वादित असलं पाहिजे, कारण त्यामध्ये ख्रिस्त असला पाहिजे, ख्रिस्त असला पाहिजे. आणि म्हणून आमचं अंतःकरण आपण शुद्ध केले पाहिजे. येशू माझ्यासाठी त्या जगात आला हे मी स्वीकारलं पाहिजे. तो माझ्यासाठी मरण पावला हे मी स्वीकारलं पाहिजे. तो माझ्या पापासाठी मरण पावला हे स्वीकारलं पाहिजे. आणि तोच ख्रिसमस आहे. येशू माझ्या पापासाठी या जगात आला आणि माझ्याकरिता तो वधस्तंभी गेला. हे जेव्हा समजलं ना, मग ख्रिसमस आहे. मग लाडू आणि करंजा आणि कपडे हे सगळ्या दुय्यम गोष्टी त्या आमच्यासाठी आहेत, देवासाठी काय आहे? मी तुम्हाला म्हणून लाडू केले, किती खाल्ले येशील लाडू? तुम्ही सांगा की सकाळी येशू आला आणि त्याला मी चार लाडू दिले. कोणाच्या घरी आला का? मग शंकरपाळ्या खाल्ल्या तो म्हणला अरे तुमच्याला कडक झाल्यात असं म्हटलं का? तो म्हणला हा तो केक तो काय बरोबर नव्हता, ते पलीकडच्या घरी लय भारी केक होता असं म्हटलं का? मग येशूला काय दिलं तुम्ही? ख्रिसमस होतं, येशूला काय दिलं? हे सगळं केलं ना, हे कपडे घातले नवीन ते माझ्यासाठी आहेत, खाणं पिणं माझ्यासाठी, येशूसाठी काय आहे? काय म्हटलंय? आमचं शुद्ध अंतःकरण, आम्ही केलेली स्तुती, आम्ही केलेला देवाला धन्यवाद, आणि तोच आम्ही करत नाही. धन्यवाद करायचं तर ओठ उघडत नाही, वाचायचं तर शास्त्र समजत नाही, प्रार्थना करायची तर शब्द फुटत नाही. जे देवाला पाहिजे ते नको आहे, जे देवाला नाही पाहिजे ते सगळं करायला जग पुढे धावते. त्या ख्रिसमस ट्रीला सजवायला दोन दिवस, ते गायची गव्हाण बनवायला पंधरा दिवस, त्याचा काय उपयोग नाही. ते गव्हाणी त्याशी जन्मणार आहे का आता? नाही.
पण लोकांना आम्हाला दाखवायला अधिक आवडतं जगातल्या लोकांना. शास्त्र सांगतं आमचं जीवन पवित्र शास्त्राप्रमाणे झालं पाहिजे, त्याप्रमाणे आचरण करायचा आम्ही प्रयत्न हळूहळू केला पाहिजे. एका दिवसात होईल असं नाही मला म्हणायचं, पण त्या मार्गावर आम्ही असलं पाहिजे. आमचं जीवन त्या ख्रिस्ताच्या सेवेकरिता खर्च झालं पाहिजे. आणि जेव्हा ख्रिस्त समजतो ना, तेव्हा जगातल्या सगळ्या गोष्टी आम्हाला शून्य वाटतात, आम्ही सोडून देतो. आम्हाला नको त्या मोठ्या गोष्टी, कारण आम्हाला आता काय झाला, ख्रिस्त समजला. म्हणून मी तुम्हाला मागच्या रविवारी म्हणालो की साधू सुंदर सिंग एका घरी गेले, ते बाळ घरी जाऊन आईला सांगतं की आई, आपल्या घरी कोण आलंय? येशू आलाय. इतकं जीवन त्याचं देवाला समर्पित होतं. पवित्र शास्त्र सांगतं आम्हाला जेव्हा देवाला आम्ही समर्पित होतो ना, तेव्हा आम्ही घरी राहणार नाही. देवाची भूक आम्हाला लागणार, आम्ही धावत पळत प्रार्थनेला येणार. माझी आशा आहे की येत्या वर्षामध्ये महिला शिकतील. माझी आशा आहे की येत्या वर्षामध्ये मंडळी शिकल. देवबाप तुम्हा सर्वांना आशीर्वादित करू. आपण प्रार्थना करू, देवाला धन्यवाद करू.